हा बोल की रे.
कुठं आहेस?
अरे आपल्या चौकात आहे.
बरं, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. एक छोटंसं काम आवरताना मी तुला घ्यायला येतो, तिथंच थांब.
बर बर ये. हॅलो बोल की रे.
अरे माझ्या गाडीचा प्रॉब्लेम झालाय, कॉलनीत घ्यायला ये मला.
बर बर आलो, ठेव. अरे कुणीकडे जायचंय?
चल रे, आपल्याला एका ठिकाणी जायचंय.
अरे पण कुठं?
चल तर तुला सांगतो.
अरे कुठं जायचंय सांगशील का नाहीस?
अरे चल तर.
इथं काय काम आहे?
आपल्याला इकडे जायचंय.
इथं आणलंयस तुम्हाला?
होय.
तुला माहित आहे ना मी मंदिरात येत नाही म्हणून. अरे काय केलंय स्वामींनी माझ्यासाठी मी मंदिरात यायला? मला नाही यायचंय मंदिरात.
तुला यायचं नाही मंदिरात?
नाही.
ठीक आहे.
कोल्हापुर में एक भीषण सड़क हादसा हुआ. एक बस का संतुलन बिगड़ने की वजह से 10 गाड़ियों की टक्कर हो गई, जिसमें 2 लोगों की मौत हुई, जबकि कई लोग जख्मी बताए जा रहे हैं.
हा बोल.
कुठं आहेस?
अरे मंदिराच्या बाहेरच थांबलोय की.
मंदिराच्या बाहेर? अरे मी अजून बाहेरच पडलो नाही इथून.
हा?
अरे तू चौकात होतास, त्या चौकात मोठा ऍक्सिडेंट झालाय म्हणून मी तुला कॉल केलाय. तू ठीक आहेस ना? दीपक, दीपक.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी कर.